बारावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी, चौथी ते बारावीच्या विद्यार्थिनींसाठी, म्हणजे नऊ ते अठरा हा वयोगट आहे आणि त्यांना हे लसीकरण करण्यात येणार आहे.
आपल्याकडे चौथी ते सातवीच्या मुलींना ही ल ही लस द्यायची आहे. तिचं नाव एच पी व्ही आहे. हां, आपल्या आता दैनंदिन जीवनामध्ये नेहमी आता थोडेफार बदल वगैरे होत असतात आणि अलीकडे आत्ताच्या ह्या वातावरणात म्हणा बरेच बदल होत असतात, तर त्या गोष्ट स्वीकारायला आपलं मन लगेच तयार नसतं आणि ते सुद्धा आरोग्याच्या संदर्भातले. ही खूप आपली जवळची गोष्ट आहे, कारण आरोग्याशी आपण कधी खेळू शकत नाही. मग आम्ही स्वतः तुम्हाला ते मार्गदर्शन करणं हे इतपत योग्य नाही, कारण आम्हालाही त्यातलं काही डिटेल्स माहिती नाही. मग एक जाणकार व्यक्तीला त्यात आपण बोलवून त्यांच्या संदर्भातली सगळी माहिती त्यांना माहीत असते आणि ती तुम्हाला जर दिली आणि त्यांनी जर तुम्हाला त्यातलं सगळं फायदे तोटे जे काही असतील ते जर तुम्हाला सांगितलं तर ते जास्त इफेक्टिव्ह होईल. म्हणून आपल्याच आम्हाला खूपच म्हणजे आपल्या शाळेसाठी किंवा आम्हाला सुद्धा याचा खूप अभिमान आहे की आपल्याच शाळेच्या एक पालक आहेत आणि त्यांनी इथं मी सांगितलं सांगितलं त्या लगेच तयार पण झालेले आहेत. तुम्हाला जे काही त्या सांगतील ते सगळं लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या ज्या काही शंका पण असतील, मी तुम्हाला त्याच्यासाठीच सांगितलेलं बघा, तुमच्या माहिती तुम्ही काढा किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टर्सना विचारा ह्या संदर्भात, आणि तुम्हाला ज्या काही शंका येतात त्या शंका तुम्ही इथं ह्यांना विचारलात तरी पण चालेल. आणि खूप चांगलं आहे असं मला पण आहे, मी पण बऱ्याच ठिकाणी विचारलेलं आहे, बऱ्याच शाळेने ज्या ज्या आता कागलमध्ये दिलेलं आहे, कागल तालुक्यात हसन मुश्रीफ साहेबांचंच ते असल्यामुळे ना कागल तालुक्यात त्यांनी पूर्ण लसीकरण केलेलं आहे त्यांनी, तर तिथं पण मी चौकशी करून केलेली आहे, तर म्हणजे काही त्यात हे नाही आहे, म्हटले तुम्ही बिनधास्त देऊ शकताय. तर माझ्याकडून तरी म्हणजे त्याला पॉझिटिव्ह आहे. मॅडमांनी तुम्हाला छान सांगतील, तर तुम्ही सगळेजण व्यवस्थित ऐकून घ्या. आणि
किंवा कशामुळे होतो, काय होतो, याबद्दल काही माहिती घेतली आहे का? ॲज अ उत्सुकता म्हणून किंवा क्युरियोसिटी म्हणून काही घेतली आहे का कोणी? कोणाला माहिती आहे का?
आम्ही लस घेतल्या इथं जोशी डॉक्टरांच्या इथं होतं ना, हसन मुश्रीफ सरांचंच होतं, त्यावेळी घेतले.
म्हणजे आपल्याकडे एक एक्सपिरियन्स व्यक्ती आहे की बाबा त्याला काही एक झालेलं नाही.
आहे आहे
म्हणजे मला ती म्हणजे आधी कॉन्फिडन्स आला की एका व्यक्तीने घेतले, मला एक समोर
छान. हा
कारण वेळ आलेलं मुलींना आणि प्लस लेडीजना पण ब्रेस्टचा कॅन्सर होऊ नये
पुरावा मिळाला की
हा
म्हणून त्यासाठी त्यांनी त्याची पण टेस्ट ठेवलेली मोफत.
आता तर एच पी व्ही व्हायरस नक्की काय आहे? ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हा व्हायरस आहे की नाही, दोनशे प्रकार आहेत ह्या व्हायरसचे. किती? दोनशे. त्यापैकी आपण जे व्हॅक्सिन संदर्भात जो सांगणार माहिती ती सोळा नंबरचा आणि अकरा नंबरचा, म्हणजे की जो गर्भाशयाचा मुख आहे त्याला होणारा कॅन्सर, तोंडाला होणारा कॅन्सर आणि जननेंद्रिय आहे त्याच्या मार्गे होणारा कॅन्सर, या या गोष्टीवरच्या एच पी व्ही व्हॅक्सिन संदर्भात आपण करणार आहे. डिटेल्स दोनशे दोनशे व्हायरसबद्दल आपण माहिती देणार नाही, जे आता व्हॅक्सिन आहे त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. तर आता हा एच पी व्ही व्हायरस कसा प्रसारित होतो? सामान्य विषाणू आहे, जसा की आपला कोविडचा विषाणू आहे तसाच सामान्य विषाणू आहे. तर हा कसा प्रसारित होतो? तर लैंगिक संबंधाच्या माध्यमातून हा प्रसार होत असतो. तर जर म्हणजे सेफर साईडनं न घेता जर केलेला लैंगिक संबंध आहे त्या माध्यमातून हा प्रसार होत असतो. तर हा प्रसार जो होत आहे तर त्या होण्यामुळं कुठले कुठले आजार होणार आहेत? तर जे की मुखाचा कॅन्सर आहे, ज्या गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, त्यानंतर तोंडावाटे होणारा कॅन्सर आणि गुप्तांगांना होणारा कॅन्सर. आपल्या महिलांचं कसं असते, आपल्याला जे झाले ते आपण सगळं असं लपवून ठेवत असतो आणि जेव्हा एकदम हाय लेवलला जातं त्यावेळी आपण ते सगळं हे करत असतो, सांगत असतो. आपण आपल्याला अंगावरती काढायची सवयच लागलेली असते त्याच्यामुळे. तर आता ह्याची कारणं आहेत बघा की का होतो, कुठल्याही गोष्टीला प्रसार होण्याची कारणं आहेत. म्हणजे सेक्स्युअल कॉन्टॅक्ट हा एक पहिला गोष्ट आहे. म्हणजे काही लोक आता ह्या काही काही कसं असतं माहिती आहे का की अनेक लैंगिक जोडीदार असतात, त्याद्वारे सुद्धा हा होत असतो. त्यानंतर पहिला लैंगिक संबंध लवकरात लवकर आला तर त्या तेही कारण त्याला कारणीभूत असतं. किंवा ज्या व्यक्तीला हा आजार झालेला आहे त्या व्यक्तीला ते माहीत नाही आहे आणि त्याचा त्याच्याशी त्वचेशी संपर्क आला, त्याचे जे सिरम जी काही असते सिरम लाळ वगैरे ते त्याच्याद्वारे तोंडावाटे सुद्धा होतो, जे की आपण किसिंग प्रकार माहीत असेल त्याच्यातली ती लळ लाळ गेली तरी त्या माध्यमातून सुद्धा होऊ शकते, ही त्याची कारण आहे. प्लस तंबाखू, तंबाखू कशी तर त्याचं काय होतं, तंबाखूमुळे रोगप्रतिकारक क्षमता क्षमता कमी होत असते, त्याच्यामुळं होण्याची शक्यता आहे. आणि ती सगळ्यात लास्टची गोष्ट म्हणजे ज्यांना एच I V AIDS झालेला आहे त्यांच्या संपर्कात जर आलेला कॉन्टॅक्ट जर आला तर हा आजार होत असतो. तर मग हा आजार आहे ना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्सनल हायजीन, जे की काळजी घेत नाहीत, कधी कधी वाईट डिस्चार्ज जात असतो, ते तसंच राहिलं, ओलापणा राहिला तर ते जातं. पिरियड्समध्ये काळजी घेतली नाही तर काय, आता इथं जरा सॅनिटरी पॅड वगैरे सगळेजण वापरतात, पण काही अजूनही ठिकाणी आम्ही पाहतो डिलिव्हरीला आल्यानंतर सॅनिटरी पॅड वापरलं जात नाही, कापड वापरलं जातं, ते कुठेही वाळत घातलेलं असतं, मग त्याला धूळ लागलेली असते, ते काय आपल्या उघड्या डोळ्यांना त्याच्यावरचे कुठलेही आपल्याला व्हायरस मायक्रोऑर्गॅनिझम काहीही दिसत नाही आणि ते तसंच घेतलं जातं आणि त्याद्वारे वरती पसरला जातो. त्यामुळे हे पर्सनल हायजीन याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं.
महत्वाची गोष्ट आहे. त्यामध्ये आहे बघा, क्लिनिंगसाठी आहे भरपूर आपल्याला ॲड पण आपण पाहतो की आपण स्वतःच्या पर्सनल स्वच्छतेसाठी काय वापरलं पाहिजे. ते हे महत्त्वाचे घटक आहेत की प्रसारित होण्यामध्ये. तर आपल्याला फोकस कुठल्या गोष्टीवरती करायचा आहे की लसीकरणावरती. आता हा मुद्दा आहे तो एच पी व्ही लसीकरणाच्या विषयाचा आहे. एच पी व्ही लसीकरण म्हणजे काय की एक प्रभावी लस आहे, अत्यंत प्रभावी लस आहे की जी लैंगिक संबंध होण्या अगोदर जर दिली तर ही अत्य लाईफ टाईमसाठी प्रभावी आहे. म्हणून ही लस द्यायचं सरकारनं ठरवलंय धोरणात आहे. ही लस कधी आली आपल्या ह्या लसीकरण मोहिमेमध्ये? दोन हजार तेवीस साली लसीकरण म्हणजे you I P असं असतं, म्हणजे इम्युनायझेशन प्रोग्राम असतो, त्याच्यामध्ये ही लस ॲड केली गेली दोन हजार तेवीस साली. तर आता ही लस लस म्हणजे काय, आता आपण मुलांना आपल्या जन्मता लस देतोय, बीसीची देतोय, हिपॅटायटिसची देतोय, या पोलिओची देतोय. याने काय त्रास झालाय का आपल्या मुलांना? कधीच काय झालंय? फार फार काय होतं, ताप येतो, ती जागा दुखते, मूल रडतं. याच्या व्यतिरिक्त मला नाही वाटत की कुठल्या मुलाला काही वेगळा त्रास झाला असेल. तुमच्या काही बघण्यात आहे का कोणाला काही त्रास झालेला आहे? नाही ना. मग त्याने आपल्या मुलाला काही झालंय का? उलट अनेक रोगांविरुद्ध आपल्याला प्रोटेक्शन म्हणजे संरक्षणच मिळालेलं आहे. तशीच ही एच पी व्ही लस आहे, फक्त ही नव्यानं आल्यामुळं आपल्याला त्याच्याबद्दल जास्त काही डिटेल्समध्ये माहीत नाही, पण ही प्रभावी लस आहे. मग आता ही का द्यायची बाबा, आमच्याच मुलांना का द्यायची किंवा शाळेतल्याच मुलांना का द्यायची, हा पण प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल. तुम्ही मला सांगा, कारण दोन बाजूनी जर का आपलं झालं तर तुमच्या मनात काय शंका आहेत त्या मला कळतील आणि मी तुम्हाला काय सांगते ते ते पण कळेल, नाही तर मग मी फक्त बडबडत राहणार, तुम्हाला काही समजणार नाही. आहे का काही शंका की बाबा शाळेतल्या मुलींनाच का द्यावी, किंवा ही लस आहे ना, महत्वाचा गोष्ट म्हणजे दोन्ही दोघांना देऊ शकतो, मुला मुलींना, पण शासनाने सध्या तरी मुलींना देण्याचा मोफत असं धोरण काढलेलं आहे. तर मग का द्यायचे असा प्रश्न पडला असेल की हा आता इथं काय काय
काय काय मागे ते आल्यानंतर तुम्हाला काय काय प्रश्न पडले सांगा.
काय काय प्रश्न पडले असतीलच की, हा का द्यायची बाबा मुलींनाच का द्यायची या वयातल्याच मुली, ठीक आहे.
हा, खरंच सांगा.
तर त्याच्या पुढचा प्रश्न काय माहिती का की एच पी व्ही देण्याचं प्रमुख कारण म्हणजे या संसर्ग, जे काही आता मी आजार सांगितले की मुखाचा कॅन्सर म्हणा, तोंडाचा कॅन्सर म्हणा, गुप्तांगांचा कॅन्सर म्हणा, यासाठीच आपल्याला संरक्षण आपल्या मुलांसाठी. आता हे शासनाने काय ठरवलंय की आधी लोक किती पण सांगितलं तरी एज असलेली घेत नाहीत, मग आपण आपल्या शाळेतल्या मुलांचं मुलींचंच प्रोटेक्शन करूया. त्यासाठी सरकारने काय केलं, हे शाळे थ्रूच मोहीम राबवण्याचा प्रयत्न केला. तर आता गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर टाळता येतो. सर्वाधिक प्रभावी लस आहे ती लैंगिक संबंध सुरू होण्याचा. म्हणजे मुद्दा मला काय सांगायचे की शाळेतल्या मुलींना का चालू केलेलं आहे, नऊ ते अठरा हा वयोगट लैंगिक संबंध आलेला नसतो, त्याच्यामुळे हा त्यांनी केले की आता झाल्यावर करण्यापेक्षा अगोदरच करूया.
आधीच प्रोटेक्शन आहे
Prevention is better than cure. रोग झाल्यानंतर त्याच्यावरती इलाज करण्यापेक्षा अगोदरच.
त्याच्यावर इलाज करणार.
तुम्हाला माहिती आहे का, एका प्रोग्रामवरती किंवा एका डिसीजवरती आपल्या गव्हर्नमेंटचा खूप खर्च होत असतो.
जे डिसीज झाल्यानंतर सुद्धा इक्विपमेंट देणं, लसी देणं, त्याच्यावर मेडिसिन काढणं, तर मग ते सरकार त्याचा पण विचार करते की अगोदर होऊन काळजी घेण्यापेक्षा आपण आधीच यांना देऊया. तर दुसरी गोष्ट म्हणजे याचा वयोगटाचा कालावधी, वयोगट काय असावा असं शासनाने ठरवलेलं आहे. नऊ ते अठरा सांगितलंय चौथी ते बारावी पर्यंतच्या मुलींना. मग त्याच्यात पण डोस देताना त्यांनी तीन टप्पे केलेले आहेत. पहिला वयोगटाचा वयोगट आहे ते नऊ ते चौदा वयोगट आहे, दुसरा आहे तो पंधरा ते सव्वीस वयोगट आणि सव्वीस ते पंचेचाळीस वयोगट जो आहे तो असा तिसरा तो गट दिलाय. पण फर्स्ट प्रायोरिटी त्यांनी नऊ ते चौदा गटाला आणि पंधरा ते सव्वीस गटाला दिलेला आहे. नऊ ते चौदा गटामध्ये दोन डोस दिले जातात. दोन डोस म्हणजे आज आता झिरो आणि सहा महिन्यानंतर, म्हणजे आज जर लस दिली तर बरोबर सहा महिन्यानंतर दुसरा डोस येतो. आणि दुसऱ्या गटाला त्यांनी पंधरा ते सव्वीस ला असे तीन गट तीन डोस केले, झिरो दोन महिने पूर्ण झाल्यानंतर आणि नंतर सहा महिन्यानंतर. मग बघा दुसऱ्या गटाची त्यांनी गॅरंटी दिली का शक्यता तीन डोस त्यांनी वाढवले, तिसरा वाढवला. म्हणजे पहिल्या गटात आपल्या मुलांचा फायदा की आपल्याला दोन वेळाच टोचून घ्यायचं आणि दुसऱ्या गटाला जर आपण काय म्हणू मुली लहान आहेत त्यांना त्रास होईल आपण नंतर घेऊया, कॉलेजला गेल्यावर देऊया, तर त्यावेळी आपल्याला तीन डोस घ्यायचे, म्हणजे आपला त्याच्यात नुकसान आहे, तीन वेळा टोचावं लागणार आहे. तर हा तिसरा आणि जो तिसरा गट आहे तो लास्टचा जो सव्वीस ते पंचेचाळीस हा जो झाल्यानंतर योग्य तज्ञांचा सल्ला घेऊन किती लागणार आहे त्याच्यानुसारचा तो गट आहे. पण आपण तर त्याचा विचार करायचा नाही, आपल्याला पहिला नऊ ते चौदा या गटामध्ये आपण जास्त विचार करायचा, कारण त्या गटामध्ये आपली मुलं आहेत, म्हणजे तुमची मुलं काय माझी पण मुलगी आहे त्याच्यामध्ये, तर तो त्याचा विचार करायचा. तर त्यानंतर आता हे एच पी व्हीचे फायदे काय आहेत, एच पी व्हीचे फायदे काय आहेत, आता मी सांगितले फायदे काय आहेत. एच पी व्ही म्हणजे ह्युमन पॅपिलो व्हायरस, या जे व्हॅक्सिन देण्याचे फायदे आहेत, काय आहेत फायदे? लाईफ टाईम मी सांगितलं की हे संरक्षण लाईफ टाईम मिळते जर तुम्ही कधी नऊ ते अठरा मध्ये घेतलं तर, त्यानंतर घेतलं तर मात्र दहा दहा पंधरा वर्षाचा असा स्टडी आहे, अभ्यास केला त्याने अभ्यासकांनी सांगितलेला आहे. तर जास्त परिणाम परिणामकारक ही लस कधी आहे, लैंगिक संबंध सुरू होण्यापूर्वीच दिल्यास तर जास्त परिणामकारक आहे. तर आता ही लस देतोय आपण, बरोबर आहे, पण तुम्ही आता असंच मी सांगितलंय म्हणून माझ्यावर विश्वास ठेवणार आहे का? मी तुम्हाला सांगितलं की एक व्यक्ती कोणतरी अशी असते की तिच्यावर आपण विश्वास ठेवतो की ही लस दिल्यानंतर माझ्या मुलांना काही होणार नाही, किंवा घरात पण कुठल्याही गोष्टीत आपण एका व्यक्तीला विश्वास ठेवतो की हा ही सांगणार तर बरोबर सांगणार. तसंच आपल्या इकडे डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटना आहे, जी की या सगळ्या गोष्टींना मान्यता देते. कोविडला पण लस बिना मान्यतेची किंवा बिना ह्याची दिलेली गेलेली नाही आहे, ती पण डब्ल्यू एच ओ म्हणजे हेल्थ वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे, तिनं तिला मान्यता दिली. आपल्या गव्हर्नमेंट सरकारनं जे गव्हर्नमेंट आहे आपल्या इंडियाचं या आरोग्याच्या, त्यांनी मान्यता दिली आणि त्यानंतरच मग ती लस दिलेली आहे. ती लस दिली ना आपण, कारण त्यावेळी जीवन मरणाचा प्रश्न उद्भवलेला त्याच वेळी. हा जरा कसा थोड्या अंतराने थोड्या अंतराने उद्भवणार आहे.
थोड्या दिवसाचं.
मग आपण प्रत्येक गोष्टीत असंच असतं, आज तापाला ती उद्या गोळी घेऊया, आज लगेच आपण गोळी घेत नाही, अंगावर काढून असा हा प्रकार आहे. तर म्हणून डब्ल्यू एच ओनं आणि आपल्या सरकारनं मान्यता दिली दोन हजार.